मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता प्रीतम प्रिया इकडे आदित्य पारूकडे आलेले असतात. दोघेसुद्धा तिकडे आल्यानंतर प्रीतमला खूप भूक लागलेली असते, हे आपण कालच्या भागामध्ये पाहिलं होतं. आणि आता पारू म्हटलेली असते, मी पटकन स्वयंपाक बनवते, पण घरामध्ये फारसं काही राशन पाणी नसतं, त्याचबरोबर स्वयंपाक बनवण्याची खूप अडचण असते. त्यामुळे पारूने आहे त्याच गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करायचं ठरवलेलं असतं. जी डाळ असते त्यामध्ये थोडंसं पाणी वाढवलेलं असतं आणि ती डाळ तयार केलेली असते. आता ह्या दोघांना ताटही ते वाढलेली असतात. आदित्य म्हणत असतो, मी डाळीचं पटकन घेतो. त्यावर लगेच प्रीतम म्हणत असतो, तुम्ही दोघेसुद्धा आमच्याबरोबर जेवणार आहात. तर आदित्य म्हणत असतो, अरे त्याचं काय आहे ना, मी जेव्हा बाहेर गेलो होतो ना तेव्हा बाहेरूनच माझं थोडंसं खाऊन झालेलं आहे, त्यामुळे मला काही आता फारशी भूक नाही आहे, प्लीज तुम्ही दोघेसुद्धा खाऊन घ्या ना. पण इकडे आता प्रीतमने कालच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की ह्या दोघांचं आदित्य आणि पारूचं बोलणं त्याने ऐकलं होतं, कारण घरामध्ये फारसं राशन नसतं, स्वयंपाक नसतो. आणि तेव्हा आदित्य त्याला म्हटला होता की इकडे आपण प्रीतम आणि प्रियाला जेवायला देऊयात, मग नंतर आपलं आपण बघूयात. तेव्हा प्रीतमचे डोळे मात्र भरून आलेले होते. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आता प्रीतम एकटा कसा खाईल बरं? आता म्हणूनच प्रीतमने इथे लगेचच आदित्यला त्याच्या बाजूला बसवलेलं असतं आणि तो म्हणत असतो, नाही, आजचं जेवण जे आहे ना मला माझ्या दादाच्या हातून जेवायचं आहे, दादा प्लीज मला तू जेवण आणि घास भरव ना. असं म्हटल्यानंतर आता आदित्यकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही. तो प्रीतमच्या बाजूला जाऊन बसतो आणि प्रीतम आदित्यला भरवत असतो, तर आदित्य प्रीतमला भरवतो. इकडे सेम पद्धतीने तसंच झालेलं असतं. एकच ताट प्रीत्या प्रियाच्या पुढे असतं आणि तिच्या बाजूला इथे पारूला सुद्धा बसवलेलं असतं. आणि तेव्हा हे चौघेजण सुद्धा आनंदाने जेवण जेवत असतात. आजी मात्र दिसत नसताना सुद्धा हे सगळं काही अनुभवत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता प्रीतम आदित्यला भरवत असतो. दोघं बहीण भावांनी इथे एकमेकांना घास भरवतच हे जेवण पूर्ण केलेलं असतं. आदित्यला तर आजची दिवाळी खूप आनंदात गेलेली असते. त्याला वाटलं सुद्धा नव्हतं की प्रीतम आणि प्रिया आपल्याकडे येतील आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत हा आजचा दिवस जाईल, आजची ही दिवाळी खास होईल असं अजिबात वाटलेलं नसतं. इकडे मात्र पारू प्रियाला भरत असते तर प्रियासुद्धा पारूला भरवत असते. तर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता मध्येच इथे प्रियाला ठसका लागतो, तेव्हा पारू लगेच पाण्याचा प्याला उचलते आणि तिला पाणी पाजत असते. तर आता ह्यांची ऑलमोस्ट जेवणही होतच आलेली असतात. पारूने दोघींचं ताट उचललेलं असतं, त्याचबरोबर आदित्यचं आणि इकडे प्रीतमचं सुद्धा ताटं त्यांनी उचललेली असतात. आता हे हात धुण्यासाठी बाहेर निघून जातात. हात धुवायला बाहेर गेल्यानंतर खरं तर ह्या लोकांना अजिबात अशा जेवणाची, अशी राहण्याची, खाण्याची, पिण्याची अजिबात सोय नसते किंवा सवय नसते, पण तरीसुद्धा हे लोक व्यवस्थित पद्धतीने ॲडजस्टमेंट करतच असतात. आता जेवणं झाल्यानंतर सगळं मस्त गप्पा ठोकत बसलेले असतात. तेव्हाच आपण पाहतो की इकडे तो प्रीतम आहे तो इकडे म्हणत असतो, मला एक गोष्ट सांग दादा, तुला गिफ्ट वगैरे कोणतं हवंय की नाही? त्यावरच आदित्य म्हणत असतो, कोणतं आणि कसलं गिफ्ट? तुम्ही माझ्यासाठी गिफ्टसुद्धा आणले? त्यावर लगेच प्रीतम प्रिया म्हणत असतात, हो तर आम्ही तुमच्यासाठी तुमच्याकरिता मस्त गिफ्टसुद्धा आणलेलं आहे. असं म्हटल्यानंतर प्रिया लगेच उठते, तिच्या पर्समधून एक डबा ती बाहेर काढते, ज्या डब्यामध्ये इथे आता ओल्या नारळाच्या करंज्या असतात, ज्या की इथे आदित्यला जाम आवडत असतात. जेव्हा इथे आदल्या रात्री ही लोकं दिवाळीचा फराळ बनवत असतात, खरं तर आतापर्यंत अहिल्याने एवढं फारसं कधी स्वतः बनवलेलं नसतं, पण ती किचनमध्ये होती आणि तेव्हा प्रिया गेलेली असते. प्रियाला असं वाटतं की इथे सावित्री मावशीच आहेत म्हणून ती आवाज देते. त्यावर तिला इथे अहिल्या दिसते. अहिल्या दिसल्याबरोबर ती म्हणते, आई तुम्ही किचनमध्ये या वेळेला काय करताय? त्यावर ती म्हणत असते, अगं काय करताय म्हणजे, इथे फराळ बनवायचा नाहीये का? मी फराळ बनवते. काय बनवताय पण? अगं ओल्या नारळाच्या करंजा मी बनवते. ओल्या नारळाच्या करंजा आई? हो अगं आपल्या आदित्यला किती आवडतात ओल्या नारळाच्या करंजा, असं अहिल्याने बोललेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी अहिल्याच्या तोंडून नकळतपणे निघून गेल्यानंतर इकडे प्रियाला त्या गोष्टीची जाणीव झालेली असते की अहिल्या इकडे आदित्यला किती मिस करते, तिला खूप आठवण येते आणि आठवण येत असून सुद्धा इकडे त्या किती मन मारून जगण्याचा प्रयत्न करतायत. त्याचबरोबर आदित्यला स्वतःपासून लांब करण्याचा त्यांनी जो काही इथे प्रयत्न केलेला आहे तो मात्र काही अंशी इथे त्यांचा फेल होतोय. शेवटी किती नाही म्हटलं तरीसुद्धा एक आई आहे आणि एका आईचं जे काळीज आहे ते मात्र इथे आता प्रियाला दिसून आलेलं असतं. खरं तर त्या दोघांकडे जाण्याचं हे सुद्धा एक ठोस कारण असतं. त्या, त्या बॅगमधला डब्बा काढून दिलेला असतो, आदित्यच्या हातामध्ये असतो. तेव्हा आदित्य म्हणत असतो, आता यामधली एकही करंजी कोणाला मिळणार नाही. त्यावरच प्रीतम म्हणत असतो, अरे असं काय करतोयस, प्लीज असं करू नकोस ना, करंजी मला दे ना तू प्लीज. त्यावर आदित्य म्हणत असतो, नाही हा, इथे आईने माझ्याकरिता ह्या करंजा बनवल्यात ना, मग त्या करंजा मीच खाणार, असं म्हणून तो करंजी खायला लागतो. त्याचबरोबर आपण पाहतो इकडे पारू खूपच जास्त आनंदात आणि खुश झालेली असते. तर इकडे मात्र आदित्यने करंजी खाल्ल्याबरोबर तो म्हणत असतो, वा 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 वा, काय स्वर्गसुख आहे. खरंच हे जे काही स्वर्गसुख आहे ना ते कुठेच मिळणार नाही आणि हे आईच्या हातच्या करंजीमध्ये, आईने बनवलेल्या करंजीमध्येच आहे, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे प्रीतम म्हणत असतो, आता तुला एक गोष्ट सांगू का रे, ह्या वर्षीच्या लक्ष्मी पूजनाला ना तुम्ही दोघेसुद्धा तिथे असायला हवात. म्हणजे बघ ना, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू त्या घरचा मोठा मुलगा आहेस, पारू त्या घरची सून आहे, हे सगळं काही असताना तुम्ही दोघेसुद्धा तिथे नाही आहेत, ही गोष्ट मला मात्र इथे मान्यच होत नाही किंवा सहनच होत नाही.
त्यावर आता इकडे आदित्य म्हणत असतो, नाही येऊ शकत, तुला माहिती ना, पण दादा खरं सांगू का, तुम्ही त्या घरामध्ये नाही येत ना, त्यामुळे ते घर अक्षरशः इथे खायला उठतंय बघ, असं सुद्धा तो इकडे बोलत असतो. त्याचबरोबर आता आदित्य विषयाला वळण देतो, बगल देतो आणि ज्या डब्यामध्ये उर्वरित करंज्या असतात त्या करंज्या मात्र इथे प्रीतम, पारू, त्याचबरोबर प्रिया ह्या तिघांना सुद्धा तो देत असतो. जेव्हाच आता पारू ती करंजी हातामध्ये घेते तेव्हा तिला तिच्या देवी आईची खूप आठवण येत असते. ती विचार करते की खरंच देवी आईच्या हातात हाताला तर खूप चव आहे, पण ह्या करंजी थ्रूच इथे मला देवी आईंचा आशीर्वाद मिळालेला आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आता आपण पाहतो की इकडे प्रीतम म्हणत असतो, पण दादा आज तुला भेटून मला आनंद तर तेवढा झालेलाच आहे, पण आता निघायला हवं ना, पण दादा मला असं वाटतंय की तू दिवाळीला यायला हवंयस. तेव्हा आजी म्हणत असतात, तुम्हा दोघांना भेटून असं बघून, असं एकत्र बघून असं वाटतंय की राम लक्ष्मणाची जोडी आहे. त्यावर प्रीतम म्हणत असतो, आजी खरं सांगू का, हा राम आहे आणि मी लक्ष्मण होणं हे माझं भाग्य आहे, तो तर राम आहेच बघ. असं म्हटल्यानंतर लगेच आता जो प्रीतम आहे तो आदित्यला म्हणत असतो, काळजी घे. त्याचबरोबर प्रीतम आणि प्रिया आदित्यच्या पाया पडायला लागतात तेव्हा आदित्य तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणत असतो, it's okay. त्याचबरोबर आपण पाहतो पारूच्या सुद्धा हा पाया पडत असतात. आता पारू जात असताना ती दोघं त्यांच्या हातामध्ये लाडवाचा डब्बा देते. इकडे ते दोघे आजीच्या पाया पडत असतात आणि आजीकडून आशीर्वाद घेत असतात आणि आता ते निघणार असतात. आता इकडे आदित्यला पुन्हा एकदा जो प्रीतम आहे त्याने घट्ट मिठी मारलेली असते, तर प्रियाने पारूला मिठी मारलेली असते आणि आता ते म्हणत असतात, येतो आता आम्ही, असं म्हणून ते दोघे सुद्धा आता त्या लोकांचा निरोप घेऊन निघालेले असतात. तेव्हा पारू आणि आदित्य त्यांना टाटा बाय बाय करायलाच बाहेर दरवाजापर्यंत येत असतात. आता हे सगळं काही ही लोकं इथे जे आपले आदित्यचे बाबा आहेत श्रीकांत, त्यांना हे सगळं काही प्रीतम इथे सांगताना दिसत आहे. सांगू का, तू ना फार फार नशिबान आहेस बघ, आज तुला ना इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सख्या भावाबरोबर वेळ घालवायला मिळालेला आहे, तुझ्यासारखं नशिबान कोणीच नाही. त्यावर प्रीतम म्हणत असतो, अहो बाबा असं काय करताय, तुम्ही सुद्धा वेळ घातलाच असेल ना. नाही रे बाबा, नाही नाही, मी कशाला वेळ घालू, ते काय तुमच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसतंय की तुम्ही किती खोटे बोलताय, खरं खरं सांगा बाबा, खरं खरं सांगा. त्यावर आता इकडे श्रीकांतची चोरी पकडलेली असते आणि तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, हो रे, मी आदित्यला भेटलो होतो खरं तर, पण पारूला नाही भेटता आलं, पण खरी दिवाळी आणि खरा आनंद ना आदित्य आणि पारूकडेच आहे बघ, असं वाटतंय की त्यांच्याकडं पटकन जावं आणि त्यांना भेटावं. त्याचबरोबर श्रीकांतचे डोळे पाणावलेले असतात आदित्य आणि पारूच्या आठवणीमध्ये. प्रीतम म्हणत असतो, बाबा अगदीच बरोबर बोलताय तुम्ही, खरं तर दादा आणि इकडे पारूची खूप आठवण येते, ते तिकडे आनंदात नाही येत फारसे, पण ठीक आहे असू देत ना, आईमुळे त्यांना त्यांची तशी अवस्था झाली.
इकडे आता आदित्य पारूला म्हणत असतो, पारू तुला एक गोष्ट सांगू का, मी ना मस्त आता उद्या दिवाळीसाठी आजींकरिता एक साडी घेऊन येतो. त्यावर आजी बाहेरून खोकलतच आलेले असतात. त्यांचा खोकला प्रचंड वाढलेला असतो. आदित्य आणि पारू धावतच आजीकडे येतात आणि म्हणत असतात, आजी अगं काय झाले, ये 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 इथे ये, लवकर बस अशी. असं म्हणून आता आजींना खूप त्रास होत असतो. धड नीट बोलता सुद्धा येत नसतं आणि तेव्हा त्या डोक्याला हात लावूनच बसलेल्या असतात. आदित्य त्यांना सावरण्याचा प्रयत्न करतो. पारू धावतच जाते, पाणी आणून आणत असते पिण्यासाठी आणि तेव्हा आदित्य आजीला खाली झोपवतो. दोन घोट पाणी पाजतो, पण आजीला मात्र खूप जास्त उबाळी आलेली असते. इकडे दोघेजण सुद्धा खूपच घाबरलेले असतात. आजी तुम्ही नका काळजी करू म्हणूनच पारू हात चोळायला लागलेली असते. त्यावर पारू म्हणत असते, मला वाटते आदित्य सर आपण काही करून आजींना आता डॉक्टरांकडे बोलवलं पाहिजे किंवा घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा आदित्य कसल्याही क्षणाचा विलंब न लावता लगेचच डॉक्टरांशी संपर्क साधतो आणि डॉक्टरांना घेऊन येतो. आता डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टर आजींना चेक करत असतात. खरं तर आजी ज्या आहेत ना त्या आता इथे शेवटच्या घटिका मोजत असतात. त्यांचे फार कमी दिवस राहिलेले असतात आणि इकडे पारू पायाचे तळवे चोळतच बसलेली असते. आता डॉक्टर आल्यानंतर आजीचा बी पी चेक करतात आणि बी पी चेक केल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की आजी खूप जास्त अस्वस्थ आहेत. त्याचबरोबर आता ते डॉक्टर जे आहेत ते आदित्यला एक सल्ला देतात. ते म्हणत असतो, डॉक्टर काही काळजी करू नका, लागेल तेवढा पैसा तुम्ही खर्च करा, मी तयार आहे देण्यासाठी. पण एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, आजीला जो खोकला येतोय ना तो पटकन ताबडतोब बरा करता आला तर करा डॉक्टर प्लीज, तुम्ही पैशाची अजिबात काळजी करू नका. तेव्हा डॉक्टर चेक करत असतात, पण डॉक्टरांचे जे काही ओपिनियन आहे ते मात्र खूपच गंभीर असतं, कारण आजीला खूप जास्त त्रास होत असतो, खोकला प्रचंड येत असतो आणि त्याचबरोबर तब्येतीमध्ये सुद्धा खूप जास्त बिघाड झालेली असते, कारण वय झालेलं असतं आणि वय झाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे दिसून आलेल्या असतात. आता डॉक्टरांनी चेक केल्यानंतर इकडे डॉक्टर म्हणत असतात, एक मिनिट तुम्ही माझ्याबरोबर बाहेर या, प्रत्येक गोष्टी इथे पैशामध्ये तोलता येत नाहीयेत. आता आदित्य म्हणत असतो, पारू तू इथे आजीजवळ थांब, असं म्हणून आता पारू तिथे आजीजवळच बसलेली असते. तर इकडे आदित्य खूप कासावीस झालेला असतो. डॉक्टरांना विचारण्याचा तो प्रयत्न करत असतो, डॉक्टर प्लीज काही करा पण आजीला वाचवा, तिचा खोकला थांबला पाहिजे, तुम्ही काहीही करा, असं तो इथे डॉक्टरांना बोलत असतो. पण डॉक्टरांच्या हातामध्ये आता काहीच नसतं. डॉक्टर शेवटी बाहेर निघून जातात, तर आदित्यसुद्धा डॉक्टरांच्या पाठी निघून गेलेला असतो. आता डॉक्टर बाहेर आल्यानंतर ते आदित्यला म्हणत असतात, हे बघ आदित्य, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुझी आजी बरी व्हावीशी वाटत असेल किंवा आजीला चांगलं मरण यावंसं असं वाटत असेल, तिने बिनधास्त पद्धतीने जीव सोडावा असं वाटत असेल तर तिच्या मोठ्या मुलाला म्हणजे तिच्या मुलाला इथे बोलावून घे, हेच तिच्यासाठी बेस्ट औषध आहे. जर होता होईल तेवढं लवकर तिच्या मुलाचा शोध घेतलास आणि त्याला इथे बोलावून घेतलंस तरच इथे आजी सुखरूप प्राण सोडू शकतील असं डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. डॉक्टर आपण एक काम करू शकतो का, त्यांना इथे हॉस्पिटलमध्ये दाखल करू शकतो का? हे बघा तुम्ही पैशाची काळजी करू नका, आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करू. हे बघा होता होईल तेवढं शक्य असेल तर तुमच्या वडिलांना बोलून घ्या.
खरं तर आजी एवढ्या दिवस जगू शकणार नाही, पण त्या एवढ्या दिवस जगल्यात हे मात्र कसं काय शक्यच नाही. त्यांची जगण्याची सुद्धा एवढे दिवस अपेक्षा नव्हती, आशा नव्हती, पण तरीसुद्धा ते एवढे दिवस जगलेले आहेत हे मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मला असं वाटतंय की काहीही करा, काहीही करा, पण त्यांच्या वडिलांना इथे बोलावून घ्या, कारण इथे काही जरी झालं ना तर त्यांचे वडील भेटणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. असं म्हणून डॉक्टर निघून जातात. आता डॉक्टर निघून गेल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे आदित्य म्हणत असतो, पारू काय करायचं आता? त्यावर पारू म्हणत असते, आदित्य सर काही जरी झालं तरीसुद्धा आजींच्या मुलाला आपल्याला ताबडतोब बोलावून घेतलं पाहिजे. आजींचा जीव वाचणं किंवा आजीची आणि त्यांच्या मुलाची भेट होणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यावर आदित्य म्हणत असतो, पारू तू काळजी करू नकोस, मी आता कामावर जातो आणि पटकन शोध घेण्याचा प्रयत्न करतो. असं म्हणून आदित्य तिथून निघून गेलेला असतो. आदित्यच्या मागे पारूसुद्धा घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच एक शेजारी आलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये एक दुधाची पिशवी असते. आता तो पारूशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणतो, रोहिणी इथे आदित्य सर कामावर चाललेत का? हे बघा, असू देत ना, जाऊ दे, काही मदत लागली तर तुम्ही मला सांगा ना. हे बघा, मी इथे दूध आणलेलं आहे, घरामध्ये म्हातारी आजी आजारी आहे ना, मग असू द्या, ही दुधाची पिशवी घेऊन जा आणि त्या म्हाताऱ्या आजीची काळजी घ्या. काही जरी लागलं ना निसंकोचपणे तुम्ही माझ्याकडे मदत मागू शकता. हे घ्या ना, घ्या, तुमच्याकरिता थंडगार दूध आणलेलं आहे. असं म्हणून आता पारू त्याला भाव देत नाही, आतमध्ये निघून जाते. त्यावर तो माणूस मात्र खूपच वाचरट पद्धतीने पारूकडे पाहत असतो आणि खिखी करूनच हसत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला किर्लोस्कर मेन्शनमध्ये आपण वळूयात. इथे आता लगेचच आपण पाहतो की अहिल्या सोफ्यावरती बसलेली असते आणि श्रीकांत सुद्धा तिथे असतात. तेव्हा आता इकडे अहिल्या म्हणत असते म्हणत असते प्रीतम गेलाय का ऑफिसला? तेव्हा श्रीकांत प्रीतम प्रीतम म्हणून आवाज देतात. अरे प्रीतम, तेव्हा प्रीतम येतो. हां बाबा बोला ना. अरे काय झालं ऑफिसमध्ये? हां हे काय बाबा, तयारच झालोय, ऑफिसमध्ये निघालोच आहे, आता तयार झालोय मी. हो, आणि ऑफिसमध्ये जाऊन आता सगळ्या कामगारांचे म्हणजे आपल्या सगळ्या स्टाफला मिठाया, त्याचबरोबर दिवाळी बोनस वाटायचा आहे. हो हो, आणि लक्षात आहे ना, संध्याकाळी लवकर घरी यायचंय, कारण लक्ष्मीपूजन तुझ्या हातून करायचं आहे, तुम्हा दोघांच्या हातून. तेव्हा आता प्रीतम म्हणत असतो, बाबा मी काय म्हणतो, आज ना मला नाही जमणार आहे, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही या घरच्या मोठ्या मुलाला इथे प्रीतम आणि आदित्य आणि पारूला घरी बोलावून घ्या ना प्लीज, कारण मला लक्ष्मीपूजन करायला नाही जमणार आहे. त्याचबरोबर आता अहिल्या म्हणत असते, काय चाललंय प्रीतम? त्यावर प्रीतम म्हणत असतो, हो मी अगदीच बरोबर बोलत आहे. हे बघ प्रीतम, पण प्रीतम म्हणत असतो, आई प्लीज आज नको ना, आज सणाचं नको ना, असं म्हणून तो निघून जातो. तेव्हा आता प्रिया इकडे अहिल्याला म्हणत असते, आई तुम्ही नका काळजी करू, मी इथे प्रीतमला समजावते, ते नक्की लक्ष्मीपूजनाला बसतील आणि लवकर येतील. तर आता दिशाच्या मनामध्ये विचार सुरू असतो, आता प्रीतम इथे ऑफिसवरून कसाच लवकर येतो आणि कशीच लक्ष्मीपूजनाची तयारी करतो, कसा लक्ष्मीपूजनाला बसतो हे मी पाहतेच, असं म्हणून आतमध्ये जाते आणि लगेचच इकडे ऑफिसमधल्या तिच्या एका जवळच्या माणसाला ती फोन करत असते, जो की खूपच जास्त गरजू असतो. आता फोन केल्याबरोबर ती त्याला काही इन्स्ट्रक्शन्स देत असते. ती म्हणत असते, मी काय सांगते ते व्यवस्थित ऐक. तेव्हा तो माणूस म्हणत असतो, हा बोला ना मॅडम, काय झालेलं आहे? त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, तिथे दोन मिठाईच्या बॉक्स आहेत. तेव्हा तो लगेच एक मिठाईचा बॉक्स ओपन करतो आणि म्हणत असतो, thank you ma'am. A A A thank you वगैरे काही नाही आहे, खायची नाही आहे अजिबात ती मिठाई, समजलं तुला? हां मग काय करायचं आहे? ते मिठाईचा बॉक्स घ्यायचा आणि तुमचे जे काही प्रीतम बॉस आणि श्रीकांत बॉस आहेत ना, त्यांना जाऊन ती मिठाई चार. अच्छा असं आहे तर मी नाही खायची ही मिठाई. नाही म्हणून सांगितलंय, ती मिठाई तुझ्यासाठी नाही आहे, ती मिठाई त्यांना चारायची, पण तुला दिवाळीचं बोनस मी देणार आहे. असं म्हटल्यानंतर तो मुलगा आता विचार करायला लागलेला असतो. तो म्हणत असतो, आता ही मिठाई माझ्यासाठी नाही आहे, मग ही मिठाई कोणासाठी आहे? त्याचबरोबर यांचं काय चाललेलं आहे? त्यावर दुसरा बॉक्स ओपन कर, तो दुसऱ्या बॉक्समध्ये तुझ्याकरिता मिठाई आहे, समजलं? पण माझं काम केल्यानंतर मगच तुला ही मिठाई मिळणार आहे. आत्ताच्या आत्ता जायचं आणि त्याचबरोबर तो बॉक्स इथे त्यांच्यासमोर ओपन करायचा आणि त्यांनाच त्या बॉक्समधली मिठाई इथे खायला द्यायची आहे, समजलं? त्यामध्ये पैसेसुद्धा आहेत. तेव्हा तो मुलगा पैसे काढून घेतो आणि इकडे दिशा म्हणत असते, त्या दोघांनी तो लाडू खाल्ल्यानंतर लाईव्ह अपडेट तुम्हाला देणार आहेस. ती मिठाई खाल्ल्यानंतर त्यांचं काय होतंय काय नाही ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगणार आहेस. तेव्हाच तो मुलगा हो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे आता आदित्य जो आपला प्रीतम आहे तो सगळ्यांना इथे मिठाई आणि मिठाईचं दिवाळीचं जे काही बोनस आहे ते मात्र इकडे तो वाटत असतो आणि ते सगळं इथे बोनस वाटत असताना आता लगेचच हा मुलगा त्याच्यासमोर जाऊन उभा राहतो. हा मुलगा त्याच्यासमोर जाऊन उभा राहिल्याबरोबर आपण पाहतो की इकडे आता लगेचच दिशाने त्याला एअरफोन दिलेले असतात आणि एअरफोनद्वारेच ती सगळं काही त्याला गाईड करत असते. आता काय चाललंय, डबल मिठाई, ही तुझ्याकडे मिठाई कसली आहे असं तो त्याला विचारतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, हो डबल मिठाई आहे. पण इकडे दिशा त्याला गाईड करत असते. दिशा म्हणते, सांग सांग सांग, तुला मुलगा झालाय. तेव्हाच तो माणूस म्हणत असतो, मला मुलगा झालाय. अरे वा, मग तर तुला डबल बोनस मिळाला पाहिजे, खर्च वगैरे असेल ना, मग हे घे तुझ्यासाठी डबल बोनस आणि मस्त बोनस घे आणि मस्त इथे दिवाळी एन्जॉय कर. आता हे घ्या ना, तोंड गोड करा ना, असं म्हणूनच तो मुलगा आता इथे प्रीतमला मस्त लाडू देत असतो. आता प्रीतम लाडू तर घेतो, पण जोपर्यंत तो लाडू खात नाही तोपर्यंत इकडे दिशा त्याला सांगतच असते. आता एकदा त्यानं हा लाडू खाल्लेला असतो आणि लाडू खाल्ल्यानंतर इकडे दिशाला बरं वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो, इथे प्रीतमचं काय होईल लाडू खाल्ल्यानंतर, लक्ष्मीपूजन कोणाच्या हातून होईल हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे.
तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि त्याचबरोबर रिव्ह्यू. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.